दोस्तों संग मस्ती की, खोल के रस्सी खुशियों की आओ चलो सभी झूले पार्क एंड रिजोर्ट डे नाइट वाटर पार्क किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे डांस एंड मनीमोर झूलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे और जलगा नागरिकांचा आद्य कर्तव्य आहे आपण सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीत मतदान करायलाच पाहिजे आपला मतदानाचा पवित्र हक्क आपण सर्वांनी बजवायचा आहे या निमित्ताने आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीने प्रसारित करण्यात आलेलं पत्र या ठिकाणी आपण घेत आहोत प्रत्येकाने आपला हात पुढे करायचा गरतो की करतो आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त विपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे समाज भाषा यांच्या विचारांच्या प्रवाहाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनात कडे न करता मदत धन्यवाद